नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता आपण गणित आणि बुद्धिमत्ताचे जे काही उत्तर आहे Expected ते बघणार आहोत. याच्यामध्ये बऱ्यापैकी करेक्टच असेल गणित बुद्धिमत्ताचे हे सगळे आन्सर. आपण उद्यापासून दोन नवीन फाउंडेशन बॅचेस सुरू करत आहोत. त्याचबरोबर आपल्या नोट्स आहे, त्याचबरोबर आपल्या एकवीस हजार पी वाय क्यूची बॅच आहे. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला अभ्यास मित्र ॲप्लिकेशनवर बघायला मिळेल. तर हा जो प्रश्न होता, मुंबई आणि गोवा या स्थानकातील अंतर पाचशे चाळीस किलोमीटर आहे. दोन रेल्वे गाड्या सकाळी साडेसात वाजता एकाच वेळी दोन्ही स्थानकावरून परस्परांच्या विरुद्ध दिशेने निघाल्या व त्यांचा अनुक्रमे वेग साठ किलोमीटर प्रति तास, पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास आहे. तर त्या दोन्ही गाड्या एकमेकांना किती वाजता भेटतील? तर त्या साडेदहा वाजता, साडेदहा ए एमला त्या एकमेकांना काय करतील, भेटतील. पुढे जाऊया. पुढील क्वेश्चन आहे, एक दुकानदार एका कपाटाच्या छापील किमतीवर पंचवीस टक्के सूट देतो, तरीही त्यास पंधरा टक्के नफा होतो. तर कपाटाची छापील किंमत तेवीस हजार रुपये असेल तर कपाटाची खरेदी किंमत किती? तर कपाटाची खरेदी किंमत असेल पंधरा हजार रुपये. त्यानंतर हा जो क्वेश्चन होता, इथं जो काही स्तंभ आलेख होता, तर त्याचं उत्तर असणार आहे त्र्याऐंशी पॉईंट तेहतीस, पर्याय क्रमांक दोन. एक चौरसाची बाजू पंचवीस टक्क्याने वाढवली तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ किती टक्क्याने वाढेल? छप्पन्न पॉईंट पंचवीस टक्क्याने त्याचे क्षेत्रफळ जे आहे ते वाढणार आहे. यानंतर पुढे जाऊया. सरळ व्याजाने पाच हजार रुपयाची रक्कम तीन वर्षात पाच हजार सहाशे रुपये होते, तर व्याज दरात तीन टक्के वाढ केली तर याच मूळ रकमेची तीन वर्षानंतर किती रुपये होईल? तर ही जी काही रक्कम आहे मित्रांनो, ही जर आपण बघितलं तर तीन वर्षानंतर सहा हजार पन्नास रुपये होणार आहे. पर्याय क्रमांक चार जे आहे ते आपलं इथे उत्तर येईल. यानंतर पुढे जाऊया. चला, दहा स्त्रिया एका एक काम सात दिवसात पूर्ण करतात, दहा मुले तेच काम चौदा दिवसात पूर्ण करतात. तर पाच स्त्रिया आणि दहा मुले ते काम किती दिवसात पूर्ण करतील? तर सात दिवस. एका संख्येची चार पंचमांश त्या संख्येच्या साठ टक्क्यापेक्षा दहाने जास्त असल्यास ती संख्या कोणती? तर ती संख्या असेल मित्रांनो पन्नास. ती संख्या कोणती असेल? पन्नास.
मिश्र धातू ए आणि बी मध्ये तांबे आणि जस्ताचं प्रमाण अनुक्रमे चारास तीन आहे आणि नवास पाच आहे. तर हे दोन्ही धातू मिश्र धातू समप्रमाणात दिस प्रमाणात मिसळून सी मिश्र धातू तयार केल्यास ते सी मिश्र धातूमधील तांबे व जस्ताचं प्रमाण किती होईल? तर सतरास अकरा. यानंतर पुढे जाऊया. दोन क्रमगत विषम विषम संख्यांच्या वर्गातील फरक एकशे बारा आहे, तर त्यापैकी लहान संख्येचा वर्ग किती? तर त्यापैकी जर आपण बघितलं तर लहान संख्येचा वर्ग असेल सातशे एकोणतीस. खालील किंमत काढा. तर हे जे इक्वेशन होते याची किंमत होती झिरो पॉईंट झिरो एक. तर अशा प्रकारे गणिताचे प्रश्न आपण बघितले. आता बुद्धिमत्ता. एका सांकेतिक भाषेत thank शब्द अशा प्रकारे लिहिला जातो. तर जो काही स्टुपिड शब्द आहे तो कशा प्रकारे लिहिला जाईल? तर अशा प्रकारे लिहिला जाईल. पर्याय क्रमांक दोन. राणी आणि सुरेश हे एक जोडपे असून त्यांना मेघा आणि दीप्ती अशा दोन मुली आहेत. दीप्तीचं लग्न अनुराग सोबत झालेलं आहे. हा जो क्वेश्चन आहे त्यामध्ये त्यांचं दीप्ती आणि कोमलचं रिलेशन विचारलं होतं, ते आहे ननंद आणि भाऊजाई. त्यानंतर त्रिकोणातील जी काही संख्या आहे, त्रिकोणातील संख्या जी आहे, तर हा क्वेश्चन एकदा मी बघतो. हा क्वेश्चन अर्धवटच आपल्याला बघायला मिळतो इथं. कितवा प्रश्न आहे? त्र्याण्णवा. बघा त्रिकोणाची जी संख्या आहे ती आपल्याला विचारली होती. इथं दोन ऑप्शन जे गायब आहे ते मी तुम्हाला सांगतो. दुसरा ऑप्शन होता पंधरा आणि चौथा ऑप्शन जो होता बारा. तर त्रिकोण किती आहे या आकृतीमध्ये, त्रिकोण किती आहे? तर ते होते पंधरा त्रिकोण. याच्या ट्रिक वगैरे आपण आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहे कशा काढायच्या. स्पंदन एकशे वीस पानाच्या एका पुस्तकाचा तीनशे सहावा भाग वाचला आहे, तर त्याने त्या पुस्तकाची किती किती पानं वाचलेली आहे? तर त्याने त्या पुस्तकाची साठ पानं वाचलेली आहे. खालीलपैकी कोणता पर्याय अक्षरमालिका पूर्ण करेल? तर बी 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 ए हा पर्याय अक्षरमालिका पूर्ण करतो. खालील अंक मालिका पूर्ण करा. तर ही अंकमालिका पूर्ण करण्यासाठी मित्रांनो आपण जर बघितलं तर दहा पॉईंट डबल झिरो हे आपल्याला साठी महत्वाचं आहे. आदिती घरापासून उत्तरेकडे जाते, तर हे जे काही दिशा ज्ञान चाचणीचा जो प्रश्न होता त्याचं उत्तर आहे पश्चिम दिशा, हे त्याचं उत्तर आहे. यानंतर राम, श्याम आणि जॉन पाच वर्षापूर्वीच्या वयाची सरासरी सोळा होती, तर पाच वर्षानंतर त्यांच्या वयाची सरासरी जी आहे ती किती होणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो आपण जर बघितलं तर पाच वर्षानंतर त्यांच्या वयाची सरासरी असेल सव्वीस.
विद्यार्थी जुनी माहिती गोळा करतो, नव्या माहितीशी तुलना करतो, चुका शोधतो, नवीन निष्कर्ष सुचवतो. हा कोणता मानसिक प्रक्रियेचा प्रकार आहे? तर मूल्यांकन याला म्हटलं जातं. सेल्फ एक्सप्लेन क्वेश्चन कॅटेगरीमध्ये हा येतो. खालील संख्या मालिका प्र मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे आपल्याला शोधायचं होतं, तर दोनशे नव्वद ही संख्या येईल, पर्याय क्रमांक दोन. तर जस्ट आता आपण इथं उत्तरं जी आहे ती आज सगळ्या विषयांची बघितलेली आहे. उद्या आपण जेव्हा समजा विश्लेषण वगैरे बघू तर तेव्हा डिटेल अनालिसिस जे आहे, प्रश्न कसे सोडवायचे होते कसे नाही, तर त्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. थांबूया मग आता इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन.